नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची माझी नवीन रेसिपी आहे मूग आणि मका वापरून बनवलेला डोसा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि त्यासोबतच आपण एका चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. डोसा बनवण्यासाठी लागणारे साहित्य सांगते. इथे एक वाटी मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, एक वाटी मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडासा हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, थोडासा हिंग लागणार आहे, एक चमचा जिरे लागणार आहेत, अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता सर्वप्रथम आधी आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे आपण डोशाचं पीठ बनवतोय ते व्यवस्थित यामध्ये बारीक होईल असं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी सर्वप्रथम आधी मका होती ती टाकून घेतलेली आहे, त्यातच मी मोड आलेले मूगसुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता त्यातच कोथिंबीर वगैरे सगळं जेवढे आपण डोशाचं जे साहित्य घेतलेलं आहे ते सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेणार आहे. आता तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला जर गव्हाचं पीठ नको असेल तर तुम्ही इथं ज्वारीचं पीठ किंवा डाळीचं पीठ वापरू शकता किंवा तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा मैदासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हे सगळं आपल्याला एकदम बारीक माहीन बारीक करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा फिरवल्यानंतर मिक्सरमध्ये तर हे पीठ बघा पाहू शकता इथे घट्ट झालेलं आहे. यामध्येच थोडंसं इथे मी पाणी टाकणार आहे. त्याआधी मी इथे एक चमचा इथे मीठ वापरलेलं आहे चवीनुसार. तर इथे मी ग्लासभर पाणी घालणार आहे. पाण्याची क्वांटिटी आपल्याला जितकं आपल्याला डोशाचं बॅटर व्यवस्थित परफेक्ट मीडियम पाहिजे तितकंच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. तर इथे पाहू शकताय परफेक्ट असं आपलं डोशाचं बॅटर झालेलं आहे. ना जास्त घट्ट झाले ना जास्त पातळ झाले, परफेक्ट आहे हे. तर हे आपल्याला 10 मिनटं असंच भिजत घालायचं आहे. हे पीठ एक 10 मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जी चटणी करणार आहे ती करून घेणार आहे. त्याआधी आपण एका याला भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि 10 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत इथं आपण चटणी करून घेणार आहे. आता ही एका साईडला ठेवून देऊयात आणि इकडं आपण चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसुद्धा एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही अशी केली का मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे. 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि थोडंसं अद्रक वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि 2 चमचे ते 1.5 चमचा इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. 4 ते 5 तुम्हाला आवडत असेल तर पुदिन्याची पानं वापरा. तर इथे मी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीरसुद्धा ह्याच्यासोबतच बारीक करून घेतलेली आहे. इथं आपली नारळी चटणी झालेली आहे, पण त्याआधी ह्याला थोडीशी आपण फोडणी देणार आहे.
तर हे सुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे, ते स्किप झालेलं आहे माझ्याकडून. तर इथे मी थोडंसं आपल्याला जिरे फोडणीसाठी मोहरी लागणार आहे आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. आता कढईत छान असं कडकडीत आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे सर्वप्रथम. आता तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली आपल्याला तडतडून घ्यायची आहे, मगच जिरे टाकायचे आहेत. त्यातच मी इथे हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत फोडणीसाठी. तुम्ही इथे सुक्या मिरच्या वापरल्या तरी चालतील. आणि थोडासा मी कढीपत्ता टाकलेला आहे. इथे आपली नारळाची चटणी तयार आहे डोशासोबत खाण्यासाठी. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगत जावा, म्हणजे मी आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला दाखवू शकते हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथे आपलं डोशाचं पीठ तयार आहे. यात मी थोडासा इथे इनो वापरलेला आहे. तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा एक चमचा इथे वापरू शकता. एकदम छोटा लहान चमचा इथं वापरायचा आहे आपल्याला. इथे पाहू शकता इनो टाकल्यावर किती छान असं आपलं हे बॅटर फुललेलं आहे. थोडंसं फेटून घ्यायचं म्हणजे डोसे आपले छान होतात. तर इथे मी निर्लेपचा एक पॅन घेतलेला आहे, त्याला आधी सर्वप्रथम पाणी टाकून पुसून घेणार आहे. आता यावर थोडंसं मी तेल टाकणार आहे. तेल टाकूनसुद्धा आपल्याला एका कागदाने हे पुसून घ्यायचं आहे, नाहीतर कांदा असतो तो अर्धा कापायचा आणि त्यानेसुद्धा तुम्ही तेल व्यवस्थित पुसून घेऊ शकता. तर हे डोसे एकदम छान बनतात, एकदम परफेक्ट, अजिबात मोडत वगैरे नाहीत, परफेक्ट बनतात हे डोसे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका ताटाने सुद्धा हे कवर करून नुसते एका साईडनं सुद्धा भाजून घेऊ शकता. अजून इथे आपला डोसा व्यवस्थित भाजलेला नाही आहे, तोपर्यंतच मी इथं थोडंसं बटर लावलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी इथे तूपसुद्धा लावू शकता. एकदम मऊ लुसलुशीत हे डोसे होतात. तुम्हाला जर कडक पाहिजे असेल तर तुम्ही त्याऐवजी इथे एक वाटी रवा घातलेला आहे, तितका पुरेसा होतो. इथं गव्हाचं पीठ वगैरे कोणत्याही प्रकारचं पीठ घालण्याची काही गरज नाही, त्यानेसुद्धा आपले डोसे खूप छान होतात. पण इथे मी मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला आता मऊ लुसलुशीत पाहिजे असेल, तुम्हाला जे आवडतील ती पिठे तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर नाचणीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता, खूप छान होतात ते सुद्धा डोसे. तर इथे अशा प्रकारे आपण सगळे डोसे करून घेणार आहेत. मी आणखीन एक दाखवते हा डोसा. तर मी आता अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही, फक्त एकदाच तेल लावून घेतलेलं आहे. हा बिना तेलाचा सुद्धा हा डोसा उठतो, छान उठतो, तो सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला जास्त तेलाचं वगैरे आवडत नसेल तर ते अशा प्रकारे तुम्ही करू शकता.
तर मी इथे थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे. हे डोसे अवघ्या 10 मिनिटात होतात तयार. इथे बघू शकताय परफेक्ट आपले हे डोसा तयार झालेला आहे. जवळजवळ मी अशा प्रकारे सगळे डोसे तयार करून घेणार आहे आणि मुलांनासुद्धा खायला हेल्दी आणि पौष्टिक आहेत, तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे जवळजवळ माझे सगळे डोसे अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा.
धन्यवाद.